जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीने विविध मागण्यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया हे आज बुधवारी महागाव तहसील कार्यालयात आढावा बैठकीत आले असता यावेळी महागाव तालुक्यातील विविध समस्यांचे निवेदन जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना देण्यात आले. यामध्ये महागाव तालुक्यात अनेक ठिकाणी वीटभट्ट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून या वीटभट्टी मुख्य रस्त्यालगत असल्याने यामधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे लहान बालक, वयोवृद्ध नागरिक यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या वीटभट्ट्या मुख्य रस्त्यापासून दोन किलोमीटर दूरवर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावी. तसेच उज्ज्वला गॅस लाभार्थ्याकडून जादा पैसे घेण्यात येत असल्याने या लाभार्थ्यांचे बयान नोंदवून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी. तालुक्यातील जमिनीचे फेरफार होण्यास विलंब होत असल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने सर्व प्रलंबित फेरफार प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावी. तालुक्यात शुद्ध पेयजल योजना बारगळली असून त्याची चौकशी करून नागरिकांना शुद्ध पेयजल मिळण्याची हमी देण्यात यावी. प्रलंबित पांदन रस्त्याचे कामाला सुरुवात करून पांदन रस्त्याचा प्रश्न निकाली काढावा. नाफेडमार्फत खरेदी करण्यात येणारे सोयाबीन खराब असल्याच्या कारणावरून परत करण्यात येत असल्याने या शेतकऱ्यांना शासनाने विशेष अनुदान म्हणून रक्कम द्यावी. अतिवृष्टी पीडित नदी नाल्याच्या काठावरील शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मोबदला मिळाला नाही, त्यांना तात्काळ मोबदला देण्यात यावा. महागाव ते फुलसावंगी रस्त्याचे काम करोडो रुपये खर्च करून करण्यात आले, परंतु अधिकारी व कंत्राटदाराच्या मिलीभगतमुळे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले असून शासनाचे कोट्यवधी रुपये पाण्यात गेले आहे. त्यामुळे या रस्त्याचे कामाची अंदाजपत्रकानुसार चौकशी करून दोषी कंत्राटदार व अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे विदर्भ जन आंदोलन समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.